मित्रांनो, शुभमदा आताच स्टेटस बघत होता आणि शुभमदा भेटले टेम्पोमध्ये. आपण इकडे साईडला येऊन बोलतोय. नमस्कार शुभमदा, काय बोलताय?
नमस्कार.
आज तुमची तयारी कामी आली आणि नक्कीच खूप सारं कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, राहुल दादांना. आणि डाव्या साईडने पण आपल्याला बघायला भेटली मथुरची गाडी आणि मस्त पळाला.
धन्यवाद.
काय बोलताय आजच्या विजयाबद्दल?
आजच्या विजयाबद्दल म्हणजे खूपच आनंद झाला आहे. आज खूप दिवसाची इच्छा होती, ती बैलाने पूर्ण केली. आणि मी मागच्याच बाईटमध्ये बोललो होतो का लवकरच शर्यत करणार डाव्या साईडनं, आणि या हप्त्यामध्ये शर्यत केली.
म्हणजे बरेच जणांना वाटत होते जमणार नाही.
तर आम्ही काय बोलतच नाही, बैलच करून दाखवतो. आम्हाला काय बोलायची गरजच लागत नाही. बैल जे आहे ते पूर्ण करून दाखवतो.
नक्कीच प्रत्येक मालकाची इच्छा असते की उजवीने नाही तर डावीने पण खेळायची आणि डावीने मथुर तसाच स्पीडला पळाला. काय बोलताय स्पीडबद्दल?
उजवीपेक्षा डावीने जास्त भयानक पळाला बैल.
म्हणजे आपल्याला अगोदर बघायला भेटा होता डावीने पळायचा, बरोबर ना? एकदम अगोदर स्टार्टिंगला डावीने.
आदातमध्ये पळायचा डाव्या साईडनं, पण आपण घेतल्यापासून कधीच डाव्या साईड पब्लिकनं शर्यत नव्हती केली, आतनं केली होती, पण आज डाव्या साईडनं पब्लिकनं पण शर्यत केली. खूप आनंद झाला आज.
मग एक असं मनात थोडीशी अशी भीती होती का? कारण का अगोदर तर आपल्या गेल्या वर्षी पण पळत होता, पण या वर्षी आपण मेहनत तर घेताय तुम्ही, एवढे दिवस झाले मेहनत चालू आहे. राहुल दादा इंजर्ड असताना पण तुम्ही संपूर्ण मेहनत करताय, डाव्या साईडने पळवताय, फेरे काढताय, असं म्हणजे तुमचं नियोजन चालू होतं. काय सांगाल?
नियोजन तर भरपूर दिवसापासून चालू होतं. 2 फेरे काढले आम्ही. आमचा दावणीचा हिरो किसना, त्याच्यामध्ये पहिला आम्ही फेरा काढला, त्याच्यानंतर वडवलीच्या जपानमध्ये फेरा काढला. दोन्ही फेऱ्यांना बैल व्यवस्थित पळाला. नंतर आम्ही शर्यतीचा निर्णय घेतला. दादांचा फोन आला आणि दादांचा प्रत्येक वेळी आम्हाला सल्ला चांगलाच असतो.
हा,
दादांची थोडीफार आम्हाला कमी भासते की दादा नाही, पण एवढी मोठी जिम्मेदारी आमच्यावर आहे.
बरोबर.
दादा प्रत्येक वेळी फोन करून सांगतात असं करा असं करा. प्रत्येक गोष्ट दादा सल्ला देत असतात आम्हाला.
बरोबर. मथुरच्या चेहऱ्यावर दादाची कमी भासते. आज मी आलेला थोडंसं असं नाराज वाटतो, पण पळायला गेला ना त्या स्पीडने पळाला, म्हणजे कसा पळायच्या टायमाला कमी नसतं. काय बोलताय?
पालाच्या टायमाला त्याचे तो असं शांत स्वभावाने राहतो, पण जो त्याला काम करायचं तो 100% करणारच.
हां, दादा नसल्यामुळे. बरोबर. आणि आता खूप सारे बघितलं असेल तुम्ही जयंत केसरीला की खूप सारी चर्चा झाली की मथुर नाही, मथुर नाही.
11 तारखेपासून जर 16 तारखेपर्यंत कमीत कमी 1000-1200 कॉल झाले असतील मला, आणि इंस्टाला मेसेज झाले असतील तेवढेच का मथुरला आणा दादा, मथुरला आणा.
<laughs>
पण काही कारणास्तव आपण नेला नाही. पण पुढच्या काही दिवसातच घाटावर सुद्धा मथुर 100% पळणार.
ओके, म्हणजे 20 तारखेला नाही सांगता येत ना?
20 तारखेला नाही सांगणार, 20 तारखेला नाही पळणार, पण पुढच्या महिन्यात दादा एकदम ओके झाल्यानंतर कमबॅक असणार घाटावर सुद्धा.
नाही पळणार. ओके, नक्कीच. गौरव दादानी जस्ट लाईव्हला आला आणि असा मजाकमध्ये बोलला की <laughs> 1 BHK ला चाललंय. त्याच्यानंतर तुम्हाला किती कॉल आलं?
त्याच्यानंतर तर भरपूरच कॉल आले. आम्ही उसटण्यात मॅच होते आपलं सरपंच चषक, तिथे बैल घेऊन चाललो होतो, तेव्हा गौरव बोलला का घाटावर येतो बैल.
हा. <laughs>
त्याच्यानंतर भरपूर मग कॉल यायला चालू झाले.
दादा, तुमच्या चेहऱ्यावरचं हसू नेहमीच मथुर असं ठेवेल आणि जास्त वेळ नाही घेत आहे, कारण का तुम्ही सांगितल्याप्रमाणे छोटीशी मुलाखत पण मोठ्या मुलाखतीची एक्सपेक्टेड आहे. कधीपर्यंत आपल्याला ही मुलाखत, मोठी मुलाखत भेटेल तुमची?
100% दादा आल्यानंतर तुम्हाला मोठी मुलाखत भेटणार.
आणि दादाची तब्येत कशी आहे आणि काय बोलते?
दादाची तब्येत आता व्यवस्थित आहे, लवकरच कमबॅक होणार आणि मथुर आणि दादा सर्व फॅन लोकांना बघायला भेटणार.
बरोबर. आज आपण एवढी सारी पब्लिक बघितली, मथुरचे फॅन्स बघितले. दादा असताना तर नेहमी पब्लिक बघायला भेटतं, पण आज दादा नसताना पण एवढी सारी पब्लिक, काय बोलताय यांच्याबद्दल?
या एरियामध्ये आपण पहिल्यांदाच आलो होतो पळण्यासाठी.
हम्म, हम्म,
भरपूर लोकांची इच्छा होती का इकडे यावं. दादा नसताना पण दादा जर असते तर अजून जोश आणि जल्लोष बघायला भेटला असता.
हम्म.
पण तरी पण दादा नसताना पण भरपूर पब्लिक आज सोबत होती आणि सर्व लोकांनी प्रेम दिलं. असंच प्रेम याच्या पुढेही राहू द्या.
नक्कीच दादा, खूप सारं प्रेम तुम्हाला लोकांकडनं भेटतंय. मथुरवरचं प्रेम देखील तुम्ही बघत आहात. एवढ्या सगळी लोक जण मथुरवरती प्रेम करतात. खूप सारे शुभेच्छा तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण दावणीला. म्हणजे 1001 दावण बघायला गेलं ना तर खूप मोठी दावण आहे. अगोदर आपला दावणीचा कॅप्टन म्हणजे किसना. किसना अजूनपर्यंत पळतोय. काय बोलताय किसनाबद्दल? कारण का वय झालं तरी पण.
किसनाबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. दर सीझनला त्याच्या फक्त 4 ते 5च गाड्या पडतात, त्या पण आमच्या चुकीमुळं, बैला चुकीमुळं तर कधी गाडी पडतच नाही. शक्यतो पण दोन्ही साईड पब्लिकचा बादशाह आहे आणि जे जे बोलत होते एका साईडनं खेळतोय राहुल दादा, त्यांना आज दाखवून दिलं बैलांनी का राहुल दादा काय आहे आणि काय करू शकते.
बरोबर दादा, खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच तुमच्या चेहऱ्यावरचा हसू नेहमी कायम असं ठेवेल मथुर आणि तसेच आपली संपूर्ण दावण. धन्यवाद.
Thank you.